श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. स्वामी माऊलींनी स्वतः सांगितले आहे की माझी प्रार्थना तुम्ही अशी करा. व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा, स्किप करू नका, कारण की प्रत्येक शब्दामध्ये श्री स्वामी समर्थ यांनी काही ना काही आपल्याला संदेश दिला आहे. आणि हे स्वतः श्री स्वामी समर्थ यांनी बाळप्पांना सांगितलं आहे की तुझी चूक कुठे आहे, तुला प्रार्थना कशी करायची आहे, यानी की मी सतत तुझ्याबरोबर राहीने, तुझ्या मनामध्ये माझा निवास राहिले आणि तुला इतकी भक्ती तुझ्या मनात येईल की तुझं सर्वस्व चांगलं होईल. आता श्री स्वामी समर्थ काय सांगत आहे आणि कशी सेवा करायला सांगत आहे, कशी प्रार्थना करायला सांगत आहे. श्री स्वामी समर्थ हे कडक दैवत आहे, ते सहज कोणाला पावत नाही, तर आपल्या भक्तांची कसोटी बघतात. श्रद्धा, प्रेम, संयम, विश्वास, निस्वार्थता ही स्वामींची आवडती आयुधे आहे. भक्त हो, तुम्ही फक्त स्वामीमय बना आणि बघा स्वामींचा कृपा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल आणि स्वामी सतत तुमच्या बरोबर राहतील. तुम्ही स्वामींची भक्ती वेडीवाकडी केली तरी चालेल, स्वामी आपली वेडीवाकडी सेवा सुद्धा स्वीकारतील, कारण की कडक दैवत आहे पण ती आपली माऊली आहे. स्वामींचा भक्ती मार्ग साधा, सरळ आणि सोपा आहे. स्वामी माऊलीने नुसते चमत्कार केले नाहीत, तर त्यांनी आपल्या भक्तांना उभे करण्याची महत्त्वाची भूमिका बजावली आहे. नोकरी असो, घराचा प्रश्न असो, शेतीचा प्रश्न असो या घरगुती वाद असो, स्वामींनी पुढाकाराने भक्तांचा प्रश्न सोडवून त्यांना अंधाराकडून प्रकाशाकडे नेण्याचं महान कार्य केले आहे. स्वामींनी आपल्या भक्तांना नेहमीच सांगितलं आहे, प्रार्थना ही हृदयातून आणि निस्वार्थपणे केली पाहिजे. प्रार्थनाच्या पद्धतीपेक्षा तिच्या मागची भावना महत्त्वाची आहे. तुमच्या शब्दांमध्ये इतकी ताकद हवी आहे की समोरच्याला तुमचं ऐकावंच लागेल. तुमच्या भक्तांमध्ये, तुमच्या शब्दांमध्ये, तुमच्या भावनांमध्ये इतकी ताकद हवी आहे की समोरच्याला तुमची प्रार्थना ऐकावीच लागेल. स्वामींच्या शिकवणीनुसार प्रार्थनामध्ये सरळ आणि साधी भाषा, सर्वस्व अर्पण करायची भावना, निस्वार्थता, विश्वास आणि समर्पण हेच हवंय. स्वामी म्हणत आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या वचनाचा आधार घेऊन विश्वासाने आणि श्रद्धेने प्रार्थना केली की त्याचा निश्चित लाभ आपल्याला मिळतो. स्वामींनी सांगितलेले प्रमुख तत्व म्हणजे भक्तिभाव, निष्ठा आणि मनशांती. तुमच्या प्रार्थनेला हृदयस्पर्शी बनवा, कारण देव आणि गुरु भावनांची किंमत समजतात, शब्दांची नाही. स्वामींचे भक्त बाळप्पा यांना पण स्वामींनी काय सांगितले आहे की भक्ताची प्रार्थना कशी हवी. बाळप्पांना श्री स्वामी यांनी प्रार्थनाचा धडा शिकवला आहे. तो काय प्रार्थनाचा धडा आहे आपण सर्व ऐकू. एकदा बाळप्पा स्वामी समर्थांच्या सेवेत होते, परंतु त्यांच्या सेवेमध्ये स्वार्थाची छटा दिसत होती. ते स्वामींची सेवा करताना काही वेळा स्वार्थ सिद्धीचे विचार मनात आणले होते. हे स्वामींना कळले, म्हणूनच त्यांनी बाळप्पाला एक महत्त्वाचा धडा शिकवण्याचा विचार केला आणि त्यांनी मनात ठरवलं की ह्याला एक धडा शिकवणं खूप जास्त गरजेचं आहे. स्वामी समर्थांनी बाळप्पांना सांगितले, तू मला निस्वार्थपणे सेवा करत नाही, तर तू माझी सेवा निस्वार्थपणे कर आणि जे दिलंय तेही फक्त आपल्या स्वार्थासाठी दिलं आहे. भक्ती ही निस्वार्थी असावी, भक्तीत कुठलाही स्वार्थ नसावा. तू मला हे अन्न नसतं दिलं तरी चाललं असतं. श्री बाळप्पा जे होते ते श्री स्वामींकरता स्वतः स्वयंपाक बनवायचे आणि त्यांना नैवेद्य दाखवायचे. तर स्वामींनी त्या दिवशी हेच सांगितलं की तू जर मनामध्ये स्वार्थाचा विचार नसता आणला आणि त्याच्यानंतर तू हे मला जेवायला दिलं असतं तर मला खूप आवडलं असतं, पण तुझ्या मनामध्ये खूप मोठा स्वार्थ होता आणि हे अन्न तू मला दिलं आहे नैवेद्य रूपात, तर हे अन्न मला नसतं दिलं तरी चाललं असतं. मी तर तुझ्या भावनेचा भूका आहे, मला अन्नाची भूक नाही आहे. बाळप्पाच्या मनाला धक्का बसला, त्यांना चुकीची जाणीव झाली आणि निस्वार्थ त्यांनी आपली भक्ती सुरू केली. बाळप्पा स्वामी समर्थांच्या चरणी बसून शांत मनाने प्रार्थना करत होते. त्यांचा प्रार्थनाचा भाव होता, स्वामी तुम्ही माझे सर्वस्व आहात, मला काहीच नको, फक्त तुमची कृपा आणि तुमचे मार्गदर्शन मिळेल. माझ्या प्रत्येक कर्मामध्ये तुमचा आशीर्वाद असू द्या आणि तुमच्याच चरणी माझे मन एकरूप होऊ द्या. बाळप्पा नेहमी स्वामींना अन्न अर्पण करत होते, पण त्यामागे त्यांचा हेतू स्वामींचे समाधान असंच त्यांच्या मनात राहायला लागलं.
स्वामींनी स्वतः सांगितले, सेवा करताना कुठलाही प्रकारचा स्वार्थ नसो, त्याच्या मनात फक्त गुरुचरणी एकरूप होण्याची उत्कंठा असो. प्रार्थना म्हणजे गुरुकडे केलेली हृदयाची हाक, एक साधी पण प्रभावी प्रार्थना. स्वामी समर्थ उपासना आणि प्रार्थना हे दोन महत्त्वाचे घटक आहे. स्वामी समर्थांची कृपेची अनुभूती घेण्यासाठी उपासना आणि प्रार्थना मनापासून आणि श्रद्धेने केली जाते. हे दोन घटक आहे. या घटकाला पण आपण समजा. उपासनामध्ये स्वामी समर्थांच्या चरणी आपले मन, शरीर आणि बुद्धी अर्पण करून त्याची कृपा मिळवण्याचा एक साधा आणि सहज मार्ग आहे. नामस्मरण, स्तोत्र वाचन आणि देवाचे नाव घेणं हे एक उपासना आहे. ही उपासना आपण रोज करतो, स्वामींची नामस्मरण करतो, स्तोत्र वाचन करतो, वेगळे वेगळे प्रकारचे आपण अष्टक वाचतो स्वामींना उपासना करून. पण प्रार्थना म्हणजे काय? हृदयाने दिलेली हाक, मन आणि हृदय शुद्ध ठेवून ती प्रार्थना, दिव्य मार्गदर्शन करता केली ती प्रार्थना, नुसतं भगवंताचरणी बाळप्पासारखे एक रूप एकनिष्ठ निरागस भक्ती हीच तर सर्वात मोठी प्रार्थना आहे. तर स्वामींनी स्वतः आपल्या भक्तांना, आपल्या सेवेकरींना सांगितलं आहे की तुमची प्रार्थना बाळप्पासारखी हवी, बाळप्पासारखी तुमची निस्वार्थी मला प्रार्थना हवी आहे. एकनिष्ठ व्हा, माझ्याशी निरागस प्रार्थना करा. हेच तर माझं श्रद्धा, भक्ती आणि विश्वास हे जे आहे हेच तर माझं काय आहे, माझे दागिने तुमचे द्वारा केले गेले. श्रद्धा, भक्ती आणि विश्वास हे दागिने तुम्ही मला अर्पण करा, अशी प्रार्थना तुम्ही मला करा, नक्कीच मी तुमच्याबरोबर आहे आणि सतत तुमच्याबरोबर राहीने. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ही भावना सतत आपल्या मनामध्ये राहू द्या. फक्त मला हाक मारताना आपल्या भावनामध्ये इतकी ताकद असू द्या की तुमच्या आवाजावर मी तुमच्याजवळ येईने. हीच प्रार्थना मला हवी आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चुकल्यास क्षमा करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.